जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Aple Sarkar Aplya Yojna. आता आपल्या व्ह्युअरचे आपल्याला कमेंट आलेले आहेत की सर, आमच्या जिल्ह्यातील जे काय अर्ज आहेत किंवा PDF आहे ते आम्हाला सांगा म्हणून, आम्हाला पाठवा म्हणून. तर वेगवेगळ्या जिल्ह्याचे जीआर आता आपल्याला आपल्या हाती लागलेले आहेत. त्यामुळे त्या सर्व जिल्ह्याचे जीआर, अंगणवाडी भरती सेविका मदतनीस या संदर्भातले जीआर आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. आतापर्यंत आपल्यात आपण सोलापूरचे जीआर दिलेलं आहे. या नंतर आता आपल्याकडे जवळपास आणखी 9 जिल्ह्याचे जीआर हाती लागलेले आहेत. याच्यामध्ये बघा, वाशिम अकोला आहे, गडचिरोली अंगणवाडीचा जीआर आहे, नाशिक अंगणवाडीचा जीआर आहे, सांगली अंगणवाडीचा जीआर आहे सध्या 2025मधला, अहिल्यानगर अंगणवाडी सेविका मदतनीस भरती म्हणजे सेमच भरती अहिल्यानगरचा जीआर आहे, अमरावती अंगणवाडी भरतीचा जीआर आहे, नागपूर अंगणवाडी भरतीचा जीआर आपल्याकडं आलेला आहे. हे सर्व जीआरचे लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आणि यानंतर प्रत्येक जिल्ह्यावाईजचा वेगवेगळा व्हिडिओ बनवून आपण माहिती टाकणार आहोत की कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत, तर त्याचा अर्ज काय, कारण वेगवेगळ्या जिल्ह्याची काही जिल्ह्यांची अर्ज सबमिट करण्याची शेवटची तारीख ही जरा वेगळी आहे. त्यामुळे ते वेगवेगळ्या जिल्ह्याची वेगवेगळा व्हिडिओ बनवून आपण माहिती देणार आहोत. तर बघा, आपण आता थोडक्यात बघणार आहोत की कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत, एवढ्या जिल्ह्याचे आपल्याला जीआर मिळालेले आहेत. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत ते आपण आता या ठिकाणी थोडक्यात पाहणार आहोत आणि यावरचा सविस्तर व्हिडिओसुद्धा आपण नंतर बनवणार आहोत. बघा, अकोला वाशिमचा जीआर आपल्याकडे आहे, त्याची लिंक तुम्हाला दिलेली आहे, त्याच्यामध्ये 7 जागा आहेत. अहमदनगर अहिल्यानगरच्या जागा आहेत ते 11 पोस्ट आहेत. सोलापूरमध्ये फक्त मोहोळच्या 3 जागा आहेत, फक्त मोहोळचा जीआर आलेला आहे. इतर जागा आपण त्या व्हिडिओमध्ये सांगू, इतरही तालुक्यातील जागा भरपूर आहेत. शिवाय नाशिक अंगणवाडीच्या जागा आहेत 15, सांगलीमध्ये एकूण जागा आहेत 24, मुंबईमध्ये 30 जागा आहेत, अमरावतीमध्ये 33 पोस्ट आहेत आणि नागपूरमध्ये 8 पोस्ट आहेत. अशा पद्धतीने एवढ्या जिल्ह्यांचा जीआर आपल्याला मिळालेला आहे. अनेक जिल्ह्यांचे जीआर आपल्याला मिळवण्यासाठी फार समस्या येत आहे, कारण काही जिल्ह्यांनी जीआर जाहीर केलेला अद्याप आपल्यापर्यंत आलेला नाही. काही जिल्ह्यांनी तालुक्याच्या ठिकाणी त्यांच्या नोटीस लावलेल्या आहेत, मात्र ते जाहीर केलेलं नाही. त्यामुळे तुम्ही सविस्तर माहिती तुमच्या तालुक्यातील किंवा जिल्ह्यातील महिला व बालविकास विभाग किंवा एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प या ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही चौकशी करू शकता. या संदर्भातले जीआर आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. तुम्ही जर या जिल्ह्यातील असाल तर तुम्ही या तुमच्या जिल्ह्यातील सविस्तर PDF वाचू शकताय. प्रत्येक जिल्ह्याच्या माहिती वेगवेगळी आहे, अर्ज वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत, त्यामुळे तुम्ही ज्या जिल्ह्याचे आहेत तोच अर्ज घ्या. मात्र यासाठी नियम, अटी, निवड, निकष जे काय आहेत, पात्रता त्या सर्व सेम आहेत. अर्जामध्ये भरायची माहितीसुद्धा सेम आहे, त्याचे रकाने फक्त त्याचा कॉलम टेबल हे फक्त वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत, त्यामुळे वेगवेगळे जिल्ह्याचे वेगवेगळे अर्ज आहेत. अशा पद्धतीने हे जवळजवळ 8 ते 9 जिल्ह्याचे जीआर आपल्याला मिळालेले आहेत अंगणवाडी भरतीचे. अनेकांचे आपल्याला कमेंट आले होते की सर आमचा जिल्हा सातारा जिल्हा, सोलापूर, नाशिक, अमरावती, लातूर वगैरे. आता ज्या जिल्ह्याचे मिळाले आहेत ते तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवत आहोत. पुढचे जिल्ह्याचे मिळाले की तेही तुमच्यापर्यंत आम्ही नक्कीच पोहोचवू. त्यामुळे तुम्ही या जिल्ह्यात असेल तर सविस्तर माहिती PDF तुम्ही वाचू शकता. या फक्त तुम्हाला PDFमध्ये काय वाचायचं आहे की PDFची लिंक खाली दिली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तुम्हाला फक्त तुमच्या भागातील, तुमच्या गावातील त्याच्यामध्ये अंगणवाडी आहे का, ती जागा आहे का, हे फक्त तुम्हाला चेक करायचं आहे. बाकी अर्ज तुम्ही लगेच करा आणि अर्जाची प्रिंट तुम्हाला तिथंच तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी किंवा जे तुम्ही आता जीआर वाचाल, PDF वाचाल, तिथंही शेवटी त्यांनी अर्जाचे फॉर्मॅट दिलेले आहेत, त्याची जाहिरात काढूनसुद्धा तुम्ही ते फॉर्म अर्ज भरू शकता. अर्ज तुम्हाला ऑफलाईन भरायचा आहे, ऑफलाईन जमा करायचा आहे, अर्ज सविस्तर माहिती भरायची आहे. या संदर्भातले निकष काय आहेत, पात्रता काय आहे, नियम काय आहेत, निवड कशी केली जाणार आहे, अर्ज कसा करायचा, याला डॉक्युमेंट कोणते कोणते लावायचे, या संदर्भातली सविस्तर माहिती आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्यामुळे कृपया तुम्ही ते व्हिडिओ पहा आणि सविस्तर माहिती जाणून घ्या आणि तशा पद्धतीने तुम्ही तुमचे अर्ज भरा. जसे याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या जिल्ह्याचे जर जीआर आले तर ते सुद्धा आपण आपल्या वाचकापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. आपण वाचकांच्या किंवा जे व्ह्युअर्स आहेत त्यांच्या प्रत्येक कमेंटला आपण पर्सनली उत्तर देत आहे, त्यामुळे कोणालाही काही अडचण येणार नाही. तुम्हाला जर काही समस्या आली असेल तरी तुम्ही आपल्याला कमेंट करा. काही शंका असतील, प्रश्न असतील तरी तुम्ही आपल्याला कमेंट करा. आपण तिथं तुम्हाला सर्व संदर्भात सहकार्य करू आणि जेणेकरून तुम्हाला फायदा कसा होईल, तुमचा अर्ज कसा पात्र होईल, कसं भरता येईल, तुम्हाला याचा लाभ कसा होईल यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. तुमच्या भागातील जर हे जीआर असेल खाली डिस्क्रिप्शनमध्ये तर लगेच तुम्ही कामाला लागा. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.